नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जय गोमटेश विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून पत मंजूर. संघाचे चेअरमन नगरसेवक शरद जंगटे यांची माहिती. माननीय खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने जय गोमटेश विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून पत मंजूर झाले असल्याची माहिती संघाचे चेअरमन हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे विद्यमान संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली. आज बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते पुढे म्हणाले, बोरगाव येथील ऊस उत्पादक सर्वसामान्य शेतकऱ्यांना शासनाचे विविध लाभ मिळावे यासाठी 2011 साली या ठिकाणी या कृषी संघाची स्थापना करण्यात आली, पण काही तांत्रिक अडचणीमुळे कामकाज बंद ठेवण्यात आले होते. सध्या अण्णा व वहिनींच्या विशेष सहकार्याने संघास ऊर्जित अवस्था मिळाली असून 2024 साली परत संघाची नव्याने सुरुवात करण्यात आली आणि लागलीच या संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून 28,66,000 रुपयांचे पत मिळाले. प्रति एकरात 40,000 रुपये प्रमाणे पत मिळाली असून याचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, ट्रॅक्टर वितरण, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, ठेव योजना असे विविध योजना राबवणार असून याचा लाभ बोरगाव येथील शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन शेवटी शरद जंगटे यांनी केले आहे. पत्रकार बैठकीस व्हाईस चेअरमन शीतल चौगले, संचालक प्रशांत गुंडे, राजू लटलटे, अजित कांबळे, महावीर पाटील, बाळासो उरणकर, भरमा कुडचे, शीतल सोबाने, शकुंतला वाघमोडे, सारिका पाटील, भरत पाटील, BK Mahajan, Shripal Gosavi, Jitendra Patil, Shankar Gurav, Bharat Kamble यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आज बोरगाव येथील नव्याने स्थापन झालेल्या जय गोमटेश विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण सहकारी कृषी सेवा केंद्र या शेतकरी संघाला PKPSला पत मंजूर झालेलं आहे आणि त्या पत मंजुरीसाठी आज या ठिकाणी या संघाचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक शरद जंगटे साहेब व तसेच उपाध्यक्ष शीतल चौगले व तसेच तेथे जमलेले माजी ग्रामपंचायत PK Mahajan, Jitu Patil.
Start.
जय गोमटेश विविध उद्देश सहकार संघ 2011 साली चालू झालेलं होतं. 11 साली चालू झाल्यानंतर ते काही कारणास्तव ते कार्यरूपामध्ये नव्हतं. ज्यावेळी आम्ही 2024 साली ते आमच्या हाती त्याचा कारभार घेतल्यानंतर माननीय खासदार अण्णासाहेबांना जोल्ले यांच्या सहकार्यामुळे सोसायटीचं वाटचाल चालू केलं होतं आम्ही. आणि आज रोजी 41 सभासदांनी पत मंजूर झालेलं आहे. 28,66,000 पत मंजूर झालं आहे. आणि या पत मंजुरीसाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री व निपाणीचे विद्यमान आमदार शशिकला जोल्ले वहिनी व DCC बँकेचे चेअरमन आप्पासाहेब कुलगुडे सर यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांच्या सुविधासाठी फर्टिलायझर्स असू दे, ट्रॅक्टर्स वगैरे असं शेती सामग्री वगैरे आम्ही सोसायटीमार्फत वितरण करणार आहे. आणि रेशनचं पण दुकान, रेशन दुकान चालू करण्यासाठी पण प्रयत्न करणार आहे. आणि ह्या सगळ्या श्रेयला ह्याला कामाला अण्णासाहेब खासदार, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचं विशेष सहकार्य लाभल्यामुळं हे आता जय गोमटेश PKPS ऊर्जावस्थेत आलेलं आहे. आणि आम्ही बोरगाव वासी सर्व शेतकरी व सर्व डायरेक्टर आम्ही अण्णा वहिनींचं आभार मानतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.